तुमच्या आयुष्यात बदल घडवणाऱ्या 52 सवयी. प्रत्येक आठवड्यात मिळवा एक नवीन टीप, फक्त हॅपीएस्ट हेल्थवर. या साध्या सवयी रोजच्या दिनचर्येत सामील करा आणि एका वर्षात स्वतःला अधिक निरोगी पहा. सवय नंबर 11, साध्या व्यायामांनी गुडघे मजबूत करा. दररोज यापैकी कोणतेही 4 ते 5 व्यायाम एकत्र करून करणे सुचवले जाते. सुरुवातीला प्रत्येक व्यायाम 12 वेळा 3 सेट्समध्ये करा. आपल्या सोयीप्रमाणे संख्या वाढवा किंवा कमी करा. गुडघ्यात काही वेगळा किंवा जास्त त्रास जाणवल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यायाम करण्याआधी गुडघ्यांचे सांधे वॉर्मअप करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर 1, स्टेशनरी किंवा सिटिंग मार्चेस. एका जागी उभे राहून मार्च करा. जर त्रास होत असेल तर बसून मार्च करणे चांगले. यात गुडघ्यांवर वजन कमी पडते आणि हालचाल होते. नंबर 2, पार्शियल लंजेस. एका पायाला पुढे ठेवा आणि अर्धवट खाली वाका. पुढचा गुडघा थोडा वाकलेला आणि मागचा गुडघा सरळ ठेवा. नंतर पाय बदला. गुडघे मजबूत झाल्यावर फुल लंजेस करा. नंबर 3, क्वार्टर स्क्वॉट्स. गुडघ्यावर कमी भार टाकणारा व्यायाम. बसताना फक्त पूर्ण स्क्वॉट्स चौथ्या भागाएवढा खाली जा आणि पुन्हा सुरुवातीच्या स्थितीत या. नंबर 4, चेअर सीट्स. स्क्वॉट जमणे अवघड असेल तर खुर्चीचा वापर करा. पुढे वाकून बसून घ्या आणि नंतर उठून उभे राहा. यात गुडघ्यावरचा ताण कमी होतो. Number 5, low impact cycling. घरात वापरणारी रिकमेंड सायकलिंग मशीन वापरा. यात तुम्ही मागे रेलून बसता आणि पाय पुढे पेडलवर असतात, ज्यामुळे गुडघ्यावरचा ताण खूप कमी होतो. नंबर 6, काफ आणि टिबिया रेजेस. गुडघेदुखी असणाऱ्यांसाठी हे उपयुक्त आहे. काफ रेजेस उभे राहून टाचा वर खाली करा. टिबिया रेजेसमध्ये भिंतीला टेकून थोडे पुढे पाय ठेवा आणि पायाची बोटं वर उचला. वजन टाचांवर येऊ द्या. नंबर 7, स्टेअर वॉक्स. पायऱ्या चढणे उतरणे फायदेशीर असते, तरी गुडघ्याच्या दुखण्याच्या प्रकारावर ते अवलंबून असते. पायऱ्या चढताना स्नायूंवर जास्त ताण येतो, सांध्यांवर कमी ताण येतो. जिममधील इन्क्लाइन वॉकिंग हा एक पर्याय आहे. उतरताना पाय सरळ होतो, ज्यामुळे सांध्यांवरचा ताण वाढतो. लक्षात ठेवा, जर सुरुवात करत असाल तर हालचाली हळू करा, गुडघे पूर्णपणे ब्लॉक करू नका, पोश्चरकडे लक्ष द्या. सुरुवातीला चेअर स्क्वॉट्स, टिबिया रेजेस आणि पार्शियल लंजेस करा. हे स्थितीला ताकद आणि वेदना कमी करण्यासाठी उत्तम आहे. गुडघे मजबूत करा आणि एका वेळी एकच पाऊल टाका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.